Nashik Kanya या माझ्या यूट्यूब चॅनलवर आज आपण बघूया ई अक्षरावरुन मुलांची नावे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक आणि शेअर सुद्धा करा.
ई अक्षरावरून पहिले नाव आहे ईशान, ईशांत. इच्छित, ईश्वर. ईक्षित, इंद्रजित. इंद्रनील, ईशू. इनेश, इश्मित. इंदिवर, इलेश. इसराज, ईश्वरदत्त. ईश्वरचंद्र, इंद्रसेन. इवान, ईशित. ईशायू, इंदुज. इंद्रतेज, ईश्वरलाल. ईर्षाद, इंद्रकांत. इरेश, इहित. इंद्रेश, इंद्रन. इंद्रा, इंद्रार्जुन. इंद्रभूषण, इंदुमल.
Nashik Kanya या माझ्या यूट्यूब चॅनलवरचे व्हिडिओ आवडत असतील तर एक लाईक करा आणि अजून असेच नवनवीन व्हिडिओ बघायचे असतील तर Nashik Kanya हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन करता बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.